त्यांनी काय फडणवीसने काय गोळ्या मारायला सांगितलं लोकांना? फडणवीसचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये?
शिवसेनेच्या कल्याण शहर प्रमुखावर भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यातच गोळीबार केलाय. या प्रकरणानं राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. विविध राजकीय नेत्यांनी याबाबत राज्य सरकारवर गंभीर टीका केली आहे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत प्रश्न उपस्थित केलाय. पोलिसांच्या समोरच जर गोळीबार होत असेल तर ही सत्तेची मस्ती नाही तर काय आहे? आपण कुठेही गोळी चालवू शकतो असं त्यांना वाटत असेल तर हे गुंडाराज नाही तर काय, असा उद्विग्न सवालही सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलाय. तसंच राज्याचे गृहमंत्री काय करत आहेत? मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. त्यांच्या आपापसातील जी काही भांडणं असतील ती त्यांनी सोडवावीत. यामध्ये महाराष्ट्रातील सामान्य माणूस भरडला जातोय, असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या. तसंच पोलीस ठाण्यातच जर असे प्रकार घडत असतील तर सर्वसामान्यांच्या सुरक्षिततेचं काय, याबाबत राज्य सरकार कशा प्रकारचे काम करत आहे याचं उदाहरण सगळ्यांपुढे आलं आहे, अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे. मात्र आता राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे फडणवीसांच्या मदतीला धावून आलेत. भुजबळ यांनी फडणवीस यांचा बचाव केलाय. नेमकं काय म्हणालेत भुजबळ, पाहूयात.
त्यांनी काय फडणवीसने काय गोळ्या मारायला सांगितलं लोकांना? फडणवीसचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये?
हो.
दोन लोकांचं जे आहे काय पर्सनल वैयक्तिक काहीतरी भांडण आहे असं दिसतं एकूण, का राजकीय ते मला कल्पना नाही.
हो. बरोबर. हं.
तर हिंदुस्थानभर अशा गोष्टी सुरू असतात.
हं, हं.
वैयक्तिक भांडणावरून कोण का कोणाला मारतो, कोण होऊ शकतो, कोण तलवार मारतो, कोण शिव्या घालतो. का आता मला सुद्धा त्या कोणी तो आमदार एक शिव्या घालतो, घाण घाण बोलतो, धमकी देतो आहे काय हे कापू ते कापू जीभ कापू अमुक कापू.
हो, हो.
त्याला फडणवीस काय का फडणवीस एवढंच करू शकतो की जे काही झालं कायद्याप्रमाणे कारवाई करू शकतो,
बरोबर.
ते ते करतील.
Bureau report, Maharashtra news twenty four.